लावाने त्यांच्या आगामी smartphone Lava Blaze Dragon smartphone भारतामध्ये 25 जुलै दिवशी लॉन्च होणार असल्याची मोठी घोषणा केली आहे. लावाने त्यांच्या आगामी smartphone Lava Blaze Dragon smartphone भारतामध्ये 25 जुलै दिवशी लॉन्च होणार असल्याची घोषणा केली आहे. या फोनसोबतच लावा कंपनीने लावा ब्लेज अमोल्ड 2 देखील याच महिन्यात लॉन्च करण्यासाठी सज्ज आहे. अद्यापही लावा ब्लेज अमोल्ड 2ची लॉन्च डेट जाहीर करण्यात आलेली नाही आहे आणि लावा ब्लेज ड्रॅगनचं डिझाईन आणि सेल्सचं तपशील समोर आलेला आहे. लावाने त्यांच्या आगामी smartphone Lava Blaze Dragon smartphone भारतामध्ये 25 जुलै रोजी लॉन्च होणार असल्याची घोषणा देखील त्याने केलेली आहे. लावा ब्लेज ड्रॅगन गोल्ड रंगामध्ये दिसला आहे आणि त्यामध्ये rectangular dual rear camera setup देखील आहे. फोनमधील मुख्य कॅमेरा हा 50 MP सेन्सरसह असण्याचा अंदाज देखील आहे. लावाने त्यांच्या आगामी smartphone Lava Blaze Dragon smartphone भारतामध्ये 25 जुलै दिवशी लॉन्च होणार असल्याची घोषणा केली आहे.